नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मंडळी, आज आहे गुरुवार, मस्त उपवासाचा दिवस. त्यात विशेष म्हणजे आज आहे माझा वाढदिवस. म्हटलं छान देवालाही प्रसाद होईल आणि माझीही इच्छा पूर्ण होईल. म्हणून मला आवडतो गाजराचा हलवा, सगळ्यांनाच आवडतो. तर म्हटलं चला आज बनवूया अगदी साध्या सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा. बिना खव्याच्या गाजराचा हलवा आज आपण ट्राय करूया. खूप सुंदर होतो, खूप छान लागतो, तुम्हालाही आवडेल आणि घरच्या अगदी मुलांनासुद्धा आवडेल. तर चला बनवूया बिना खव्याच्या गाजराचा हलवा. साधी सोपी रेसिपी आहे मंडळी, करून बघा. तर चला जाऊया थेट किचनमध्ये. हे बघा, मी छान असे लांब आणि मोठे असे गाजर घेतलेले आहेत. खूप सुंदर आणि फ्रेश आहेत गाजर, तुम्ही बघू शकता. ह्याचाच आपल्याला बनवायचा आहे गाजराचा हलवा. हे बघा मंडळी, मी गाजर छान खिसून घेतलेले आहेत, दूध घेतलेलं आहे, वेलची पूड घेतलेली आहे आणि बदाम आणि काजू असे बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, साधी सिंपल रेसिपी आहे. छान आपलं भांडं गरम झालेलं आहे, त्याच्यात मी आत्ता घालते तूप. तूप आपलं छान गरम झालेलं आहे, त्याच्यात मी ड्रायफ्रूट्स घालते. चांगले तेलात आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊया छान. काढून घेते आता एका बाजूला. आता घालते मी गाजर, बारीक किसलेला गाजर आहे, खूप सुंदर दिसतो ना कलर. हे छान आता मिक्स करून घेते. तुपामध्ये छान भाजून घेऊया आता. छान भाजून झालेलं आहे. आता वरून घालते मी साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता मंडळी. हे छान आता परतून घेऊया. वरून ड्रायफ्रूट्स घालते.
दूध घालते, छान मिक्स करून घेते. आता वेलची पूड घालते त्याच्यात. छान उकाळा आलेला आहे मस्त एकदम, तुम्ही बघू शकता. आणि सुंदर आणि रेडी झालेलं आहे आपलं. हे बघा मंडळी, देवाकडे मी ठेवलेलं आहे प्रसादासाठी. आणि आत्ता मी छान नाश्ता करत आहे, तर तुम्ही या नाश्ता करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओला, कमेंट नक्की करा. Thank you, thank you so much.